तुम्ही इथंही बघू शकता, मी छान अशी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि हे बघा, ही तुळस आहे. आता इथे उजेड पडतो त्यामुळे दिसत नाही आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता. मी रेग्युलर तुळशीला पाणी वगैरे टाकते म्हणून त्याच्यामुळे तुळसही छान अशी उगवून आली आहे. आणि टी व्हीला काय झालं आहे माहिती नाही, सगळं हे गेले का म्हणतात नेटवर्क गेलेलं आहे. तर आता मी पटापटा काम करून घेते. तर चला, आता मला जायचं आहे बाहेर. तर मी देत आहे वरणाला फोडणी, एका साईडला भात टाकून घ्यायचा आहे. व्हिडिओ काढण्याच्या नादात माझे वरणही करपायला लागलं आहे, त्यामुळे मी पटकन अशी छान अशी फोडणी वगैरे दिली आहे. त्याच्यात मला आता झालं आहे खूप सर्दी खोकला. तर आता वरणामध्ये मी कोथिंबीर वगैरे टाकून घेते, कारण मला जायचं आहे दवाखान्यामध्ये, त्याच्यामुळे वेळ खूपच कमी आहे. आता वाजले ते नऊ, मी उठले सात वाजता, पण आणखीन माझी आताशी धुणं झालं आहे आणि भांड्यांचं तसंच राडा पडलेला आहे. आणि भातही टाकायचा आहे, कारण वरण भात त्रिशासाठी बनवते. त्रिशा वरण भातच खाती, कारण ती आणखी खूप लहान आहे ना, त्याच्यामुळे मग तिच्यासाठी वरण भात बनवते. आता वरणाला फोडणी वगैरे दिली आहे. एका साईडला त्रिशाच्या पप्पांसाठी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता भांड्यांचा राडा किती आहे. हे बघा भांड्यांचा राडा किती आहे. तर मला भांडी वगैरे घासून घ्यायची आहेत. आणि हे बघा इकडे माझे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. तर ते रात्री त्रिशाने उलटी केली होती, तिला नाचणी चारली होती, तर ते सगळं दुपटं भरून गेलं होतं, तर ते पण धुवून वगैरे घेतलं आहे. आता त्रिशाला उठवायचं आहे, कारण तिचं नऊचं औषध आहे. हे बघा कशी झोपलेली आहे. आणि इकडनं आमच्या खिडकीतून ऊनही चांगलं पडतं. आणि हे पण झोपले तर ह्यांना पण उठवायचं, कारण त्यांना पण जायचं आहे दहा वाजता कामाला. तर हा नवीन ड्रेस होता, तर तो मी घातलेला आहे. त्या बाईंनी ड्रेसची पूर्ण वाट लावली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी हाच ड्रेस घालून दवाखान्यामध्ये जाणार आहे त्रिशाला घेऊन. आणखीनही माझं काय आवरून नाही झालेलं आहे. तर त्रिशाला औषध वगैरे पाजून झाले. बघा कशी हालचाल करते. तिलाच घेऊन जायचं थेरपीसाठी. तुम्हाला माहितीच असेल आपण प्रत्येक गुरुवारी आणि सोमवारी कमला नेहरूला जातो, तर तिला घेऊन जायचं थेरपीसाठी. काल ही नवीन बॉटल आणली होती त्रिशासाठी दुधाची, हे बघा. आणि त्याला तिला रात्री दूध पाजलं होतं ह्याच्यामध्ये फर्स्ट टाईम, पण तिने काय एवढं पिलं नाही, एक दोनच घोट पिल्या ते ह्याच्याने, कारण तिला समजतच नव्हतं कसं प्यायचं वगैरे. तर आता मी त्याला पण धुवून वगैरे छानपैकी धुतलं आहे आणि गरम पाण्यामध्ये बॉईल करायला ठेवलं आहे. तर चला मी आता पटापट भांडी वगैरे घासून घेते आणि पटकन आवरते आणि थेरपीला निघून जाते, कारण माझ्याकडे टाईम खूप कमी, अकराचा टायमिंग आहे आणि वाजले ते नऊ. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.